Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर गुड मॉर्निंग. आज आहे संडे आणि हा संडे स्पेशल व्लॉग असणार आहे. तर माझा ब्रेकफास्ट होता संडे स्पेशल 1 वाजता. दाखव फोन आहे. मी ऑरेंजेस मी म्हटलं ना, तर पप्पा जास्त आणतील ऑरेंजेस, तर आता ऑरेंज आणलंय, हे फ्रूट पण आणलंय.
पुन्हा चेहऱ्याचे हे पण आणले.
ह्याला आलू बुखार बोलतात आणि कॉमेंट करून पण सगळ्यांनी सांगितलं की ह्याला आलू बुखार बोलतात करून. आणि त्याच्यासोबत मम्मीने पोहे पण खायला सांगितले, तर पोहे पण मला खायचे
माझं मगाशी झालं फ्रुट्स खाऊन आणि पण हे नाही मी खाल्लं ते हे
ब्रेकफास्ट करून. आणि guys, thank you so much. सगळे सोनलसाठी म्हणजे सांगतायत की नजर काढा. सोनलने नसेल वाचले मे बी कॉमेंट्स, पण मी वाचले आणि रिप्लाय पण दिले तुम्हा सगळ्यांना. तुम्ही सगळे बोलत होते की सोनल दीदीला सांगा की ते मम्मीला की नजर काढायला त्यांची, त्याचसोबत काही म्हणता की काळजी घ्या वगैरे, खूप असे चांगले चांगले Comments येत होते.
Thank you, thank you so much.
So thank you so much everyone.
आणि आता खूप आधीपेक्षा जास्त खूप बरं वाटतंय, फक्त घसा गेलाय, सो ते हळूहळू होईल रिकवर. Thank you.
तर हां, तर thank you. असंच सपोर्ट आणि प्रेम करत राहा. आणि तुम्हाला आमचे व्लॉग्स आवडतात हे बघून खूप छान वाटतंय, म्हणून ती आम्हाला एनर्जी येते की रोज सकाळी उठून आम्ही व्लॉग स्टार्ट करतोय तुमच्यासाठी, कारण की खूप छान रिस्पॉन्स येतोय सगळ्यांचे कॉमेंट्स. आणि I try my best to reply you all. Even me YouTube इन्स्टावरती पण मी ट्राय करते कॉमेंट्सला रिप्लाय करायला. तर त्याचसोबत असंच कंटिन्यू आमचे व्लॉग्स बघत राहा. आता तर लग्नाचा सीझन आहे, सो दोन दोन आपल्याकडे लग्न आहेत, एक खूप कॉन्टेंट्स आहेत.
खूप कॉन्टेंट्स येतील,
हळदीचा असणार, मेहंदीचा आहे, बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे, ताई मावशीचा माकूचा कार्यक्रम आहे, केळवण आहे, खूप सारे गोष्टी आहेत.
दोन दोन आहेत
सो कंटिन्यू आपल्याला व्लॉग्स बघायला मिळतील छान छान. आणि रितूचं मावशीचं लग्न म्हणजे आहेच.
लागोपाठच.
आणि त्याच्यानंतर आम्ही पण काय काय वेगळं प्लॅन आहे ते पण तुम्हाला दाखवूच, ते पण तुम्हाला दिसेल. तर आता चला मी नाश्ता करते. मम्मीने आणलेले आहे मच्छी. कुठले आहे?
बोंबील.
बोंबील. आणि हे काय प्रॉन्स एवढे मोठे, भाय मुशी.
हो, मोठे मोठे. आणि मुशी, आणि मुशी पण मोठी वाली.
पप्पा आले वाटतं. संडे स्पेशल हे आहे का?
हो,
व्हेरी गुड, नाईस.
पप्पाला खायची आहे ना बोंबील, प्रॉन्स.
प्रॉन्स
अरे माशाचे.
हे बघ,
खारा मासाचे, पाण्याचे,
खाऱ्या पाण्याचे. हे बघ किती कोलम्या, मोठ्या मोठ्या कोलम्या, कोलम्या कोलम्या.
खाऱ्या पाण्याचे.
हे काय?
अरे काय है, क्या है इसमें? खोबरा नहीं था?
हे मला आणि हे छोटं.
खोबरा नहीं था?
तर हे ना. आता हे काय, प्रॉन्सला दही लावते आणि लिंबू.
लिंबू नाही, लिंबू या मच्छीला लावते.
मला
हे बघ, ह्याला लिंबू लावते.
ओके. ही प्रोसेस आहे गाईज. तुम्ही बोललेलात ना की मम्मी non-veg कसं कुक करते ते दाखवा, म्हणून आज नॉनव्हेजची रेसिपी. चिकन मटन नाही आहे, चिकन मटनचं नेक्स्ट टाइम. आता हे फिशचं करतोय आपण, प्रॉन्स, बोंबील, अशी. तर हे ठेवणार थोडा वेळ आणि मग साईडला मसाला बनवायला घेईल. इथे बघू शकता आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर हे सगळं मिश्रण एकत्र करून मिक्सरला ग्राइंड करणार, मसाला बनवणार याचा.
मग ते पेस्ट ह्याला लावणार, ह्याला लावणार, ह्याला लावणार आणि कोलमी भात बनवणार.
ओके, तर हे मसाला सगळं टाकलाय आणि हे काय
रवा, त्यात पण मसाला टाकलाय.
रवा, हे त्यात पण मसाला टाकलाय. हे आहे ब्रेड क्रम्स कोळमीसाठी काहीतरी अलग ब्रेड क्रम्स लगा के थोडा फ्राय करेंगे.
ते कोलमीसाठी आणि बैल आहे त्याच्यात हे पण.
ओके, एक पण टाकलंय. आणि इथे बोंबील फ्राय रव्याला लावून.
फक्त ते तुमच्यासाठी थोडीशी मागितली,
माय फेवरेट गाईज, मला खूप आवडतं बोंबील फ्राय.
फक्त मी तुमच्यासाठी आणलं.
Favourite favourite favourite. मला फिशमध्ये जास्त बोंबील आवडते. काय काय लोकांना बोंबील नाही आवडत, काय माहिती का, पण बोंबील फेवरेट आहे. आणि प्रॉन्स थोडं आता कमी झालं कारण की खूप झालं असं वाटतं, नेहमीच खातो फ्रायवाले पण हॉटेलमध्ये पण आणि बाहेर हॉटेलचे पण मी खाते, ते पण मला फ्राय कुठल्याच म्हणजे एकदम स्पेसिफिक ठिकाणी चांगलं मिळतं.
खातो बोंबीलला फक्त ह्याच्या खाली ठेवले ना.
जसं आम्ही नवी मुंबईला खाल्लेलं ना,
हो, भारीच होतं.
मालवणी काय हॉटेलचं नाव काही कोकण कट मला आठवत नाही, पण काहीतरी मालवणी कोकणी असंच रिलेटेड होतं, त्यात एक नंबर होतं.
मग ते तेल जास्त नको आहे ना म्हणून साधं सोपं पद्धतीने.
अच्छा
आता याला फक्त झाकून बनवणार
अच्छा, म्हणजे आपण ती पेस्ट केलेली ती टाकली, मसाले टाकले.
बाकले बस. आणि आता हे एक एक असं लावणार आणि तेल सोडणार आणि झाकणार.
ओ इझी इझी पिझी.
म्हणजे म्हणजे ते हा इझी पण आणि तेल नाही जास्त ऑइली
मॅम आलेल्या आहेत आंघोळ करून.
मम्मी बरं नाही वाटत आहे.
ऑइली नाही वाटत आहे. अंग दुखतंय. अरे गोळी खायची आहे तुझी आत्ताची.
गाईज मला पण बरं नाही, मैं भी बीमार हूँ.
मग जेवल्यावर गोळी खा. परत अंग दुखतंय.
दुखायला लागलं.
सकाळची गोळी नाही घेतलेली.
सकाळची नाही, दुपारीच खायची आहे तुझी गोळी.
पोळ्या एवढ्या सगळ्या.
ह्या तिन्ही, हे तीन खा, ही एक खा, ही एक खा आणि ही एक खा. तिन्ही या खाऊन घे आणि मग बघूया आपल्याला कसं वाटतं रात्री. उद्या जाऊन ब्लड सकाळी टेस्ट करूया.
सो इकडे फ्राय करायची प्रोसेस चालू आहे.
तळून घेते. फक्त मला याच्यावर झाकण दे.
ह्याच्यातून अंडे में फिर से ब्रेड क्रम्ब में त्यात रवा नाही घेतला ना? ओके, आणि मग वो जाएगा तेल में. तांबडा पांढरा रस्सा सांगितलाय तो मे बी मी नेक्स्ट टाइम लवकरच बनवेन.
बनवेन.
वेनसडे
बनवू आपण.
वगैरे बनवेन मी, ट्राय करेन. कारण की असं जसं मी सांगितलं तुम्हाला, आता लागोपाठ आपले खूप बिझी दिवस आहेत आणि सगळ्याचे व्लॉग्स येणार आहेत. सुकं असं झालेलं आहे मुशी इथे मेथीमध्ये आणि इथे बघू शकता, वा मस्त, वा मस्त. आता हे
भातामध्ये टाकलं, राईसमध्ये.
राईसमध्ये प्रॉन्स राईस.
आणि हां बस.
तर चला, मी खूप वाट बघते जेवायची, कधी जेवायला मिळेल, कारण की non-veg is my favourite, everyone knows it. Rice चालू आहे. पहिले कोलमी फ्राय करून घेतली आहे, तळून, व्हॉटएव्हर फ्रायच बोलतात ना.
हो.
आणि मग इथे हे सगळं कांदा, टोमॅटो आणि त्यात हिरवं चटणीचं वाटण होतं ना, त्यात आता काय
खोबरं आणि कांदा फक्त घेतला.
खोबरं आणि कांदा टाकून घेतलाय आणि ती पेस्ट आता याच्यात टाकणार आणि मग राईस, प्रॉन्स राईस बनवणार. ही अशी आम्ही रेसिपी करतो.
नाही, हे बनवलं राईस, आता हा रस्सा बनवते.
बनवलंय. रस्सा वेगळा बनवते.
हा,
ओके, राईस बनवला ते, तर हा रस्सा आहे वेगळा.
हा राईस बनवला, आता हा रस्सा करते.
ओके, मला माहित नव्हतं काही, सॉरी.
प्रॉन्स राईसमध्ये काय वाटप घालतात?
मी नाही बनवलाय कधी अजून.
त्याच्यात काय वाटप घालतात थोडी. हा रस्सा बनवते मी.
ओके, बनवेन तेव्हा मला समजेल कशात काय टाकतात. तर काय इथे बघू शकता, माझी प्लेट सजलेली आहे मस्तपैकी. बोंबील fry, prawns fry, prawns rice. ही कुठली भाकरी आहे?
ज्वारीची.
ज्वारीची भाकरी आणि रस्सा कोलमीचा, काकडी, लिंबू, पेशंट.
आता उद्या ब्लडचं टेस्ट करायला जायला लागणार आहे.
करायला जायला लागणार आहे.
ब्लड.
तर आता मस्त आम्ही जेवतो आणि भेटतो, कारण की मला एक साडीचं ॲड शूट करायचं आहे. बिचारी सोनललाच करायला लागणार. टेस्ट केलं काय, कसं झालंय? मी पहिले हे टेस्ट करते.
चांगलंच झालं असणार.
Obviously I know.
काय माहिती, मीठ कुठेतरी कमी असेल ना, कारण आजकाल ब्लॉग दाखवता दाखवता करतोय ना, तर कुठेतरी मीठ कमी असेल.
मस्त. आणि I try दिस. मस्त आहे. प्रॉन्स राईस पण मस्त झाला. राईस बोलते, प्रॉन्स फ्राय पण मस्त झाला. टेस्ट करते. मस्त आलाय.
माझा लिंबू कुठे?
जेवून काही संध्याकाळ झालेली आहे.
ग्लास आहे ना, तो या दरवाजाला पूर्ण ग्लास करायचा.
मी थोडी झोप वगैरे काढली आणि इथे रोशनी पॅनिक झालेली आहे. व्लॉग स्टार्ट करते कधी पण.
रोशनीला नाही.
इथे Shivani आहे.
कॅमेरा फोबिया.
हां, पण आपण एवढे गोड गोड रस का दिसत अशी.
झोपेतून उठल्यावर असंच दिसत.
ही आली आहे स्विमिंग पूलमधून. ती फार्म हाऊसला होती 2 दिवस.
वा.
हां, आणि इथे मम्मीने फराळ आणून दिला आणि इथे क्रिशा आली आहे आणि इथे रोशनी आली आहे. तर मी I guess आता शिवांच्या घरी चालले अपडेट्स घ्यायला.
असं ग्लास आहे ना, हा ग्लास पूर्ण डोर करायचा काचेचा, म्हणजे असं वाटतं त्याला की डोर नाही पण
फार्म हाऊसला काय मजा केली मला सोडून? कुठले दुसरे अपडेट्स?
जर हा पुढे येत नाही ना तर हाच ठेवायचा असाच, फक्त इथून जर काढायचंय, जर पुढे घ्यायचंय असा की तो अलगद लागतो दरवाजा.
मैं दूंगी तुझे अपडेट. तर बाहेर ना वाजतंय आणि नाही. Okay, Roshni Dhamane is a interior designer.
आपण उघडला तरी तो आपणच परत बंद होणार, असं ते लावायचं असतं.
तर गाईज कळतंय तुम्हाला काय होतंय आमच्या बिल्डिंगमध्ये? काकांना बसण्यासाठी, हा बसण्यासाठी मस्त जागा रेडी करतो. आणि आता ट्रिप्सी आम्ही चाललोय फिरायला. So let's go. किती मस्त वाटतंय गाईज बघा, फुल दिवाळी वाईब्स. मला हा आवाज राकेश नाईक दादाचा का वाटतोय? स्पीकरला आवाज येतोय, स्पीकरमध्ये जो आवाज येतोय तो मला असं वाटतं राकेश नाईक दादाचा. एनिवेज, इथे आता आम्ही आलोय शिवानीच्या घरी आली आहे मी. आता बघू इथून रेडी होऊन आम्ही कुठेतरी जाऊ, असंच फिरून येऊ, कंटाळा आलाय म्हणून. पण wow, this view is heaven.
वाव, मस्त. हे कधी केलेलं मला माहीतच नाही. गाईज, आम्ही इथेच राहतो बट मला माहीत नव्हतं, मला माहीतच नाही इथे असं काय काय आहे करून. आणि ते गंगा आरतीवाला पण होतं कुठेतरी मोठा गावला. हा, रेती बंदरला गंगा आरती टाईप सगळं केलेलं. तर चला गाईज, आता आम्ही चाललोय. पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहोत हे बोबा टी प्यायला इकडे आहे. आणि शिवानी गॉगल
गॉगल मध्ये आले.
शिवानी गॉगल मध्ये कशी दिसते आणि तिथे आलेले आहेत आलेले आणि इथे आलेले आहेत.
Hi guys, how are you? Last time discount नहीं दिया था, आज मिलेगा discount.
Oh my God, all are friends now.
You all are friends, you all are friends.
Okay. <laughs> तेव्हा म्हटलेली की नाही आम्ही फ्रेंड्स, मी विचारलं मित्र आहे का नाही म्हणले.
तेव्हा नवरात्रीत आमच्या इथे आलेले तेव्हा ओळख.
हा, आता ओळख झाली आमच्या सगळ्यांची. सो आता ओळख झाली आणि आता मला आज कॉम्प्लिमेंटरी पण दिलेली आहे गाईज. तर गाईज, मी आज नटेलाचं घेतलेलं आहे. बघू आता मी ही टेस्ट करून बघणार आहे कसं वाटतंय. सगळ्यांना माहिती आहे मी चॉकलेटची फॅन आहे, मला चॉकलेट आवडतं आणि हे खरंच खूप छान आहे, मला आवडलं टेस्ट. मी हे अजून नाही ट्राय केलंय, पण नेक्स्ट टाइम ट्राय करेन ते पण. बट चॉकलेटची फॅन होते आणि हे खरंच टेस्टला खूप छान आहे. So thank you so much, thank you. नाही बिचारे लाजतायत असं वाटत ते.
ती दिवशी मी सांगायला होतो की हे ह्यांची ऍड नका करू.
कसली कसली कसली
नटेला नटेला.
गाईज प्रीमियम होतं ते माझ्यासाठी होतं हे म्हणतायत ना. आणि मी त्याचीच ऍड करते, असू दे ना, येतील त्या लोक रागवतील यांच्या, माझ्यासाठी यार थोडस ऍडजस्ट करा.
रागवतील लोक यांच्यावरती.
बाकी मी त्यांचा इन्स्टा ID तर लाईफ बीन्स सांगितलेलं, लाईफ बीन्स नक्की फॉलो करा आणि आमच्या चव्हाण सिस्टर्सला सबस्क्राईब करा.
How much?
तर गाईज, आता मला हे लोक सोडायला येत आहेत घरी. आता आम्ही चाललो लाईफ बीन्स मधून.
पोचलीस
लाईफ बीन्सच ना?
पोचलीस? अरे
हा, तेच तेच पोचलीच यार मी.
हा,
लाईफ बीन्स मधून मस्त आता आम्ही नटेला, हिने काय बोबाटी वगैरे घेतलंय. शिवानीला तर एवढी आवडते बोबाटी, तर भाई तिथं हातातून सोडत पण नाही.
मी दिसत शिवानी कुठे आहे?
आई बोलते ठीक आहे.
अच्छा, इकडे आहे का?
<laughs> तर चला जातो आता घरी, बघूया घरी जाऊन जेवायचं यार मला. आणि इथे मी हे पिऊन आले, एक तर ऑलरेडी मी पिणार नाही असं बोललेली आणि पियाले. आता चला घरी जातो.
दुखायला लागलं.
तर आज नेक्स्ट दिवस आहे क्लासमध्ये आणि इथे सगळे स्टुडंट्स बसले. त्यांना रिव्हील नाही केलं आहे कारण की welcome डेची वाट बघतोय आम्ही. म्हणजे welcome डेला आम्ही त्यांना इंट्रोड्यूस करू.
म्हणून त्याची वाट बघतोय, म्हणून कोणाला दाखवलं नाही आहे. आणि आज कलर व्हील थिअरी आपण स्टार्ट करतोय, कारण की हेअरचे प्रोडक्ट्स जे मागवलेले ते अजून आले नाही आहेत. सो ते आले की आपण हेअर स्टायलिंगला स्टार्ट करू, पण त्याच्या आधी welcome day होईल. पण आज कलर व्हील थिअरीचं सेशन आहे, ज्यामध्ये आपण स्टुडंट्सला सगळं कलर थिअरी, जे ऑर्नामेंट्स असतात, जे ज्वेलरी आपण वेअर करतो, आउटफिट ते कसं मॅच होणार, ते सगळं tone, cool tone, warm tone, या भरपूर गोष्टी आहेत. ते सगळं आता सोनल मॅम स्टुडंट्सला शिकवणार आहे.
मध्ये सुद्धा आपल्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये पण इम्पॉर्टंट आहे. कलर व्हीलला स्किप करू नका, ठीक आहे. आता कलर व्हील म्हणजे काय? यात कलर्स असतात, ज्या प्रायमरी कलर्स असतात, सेकंडरी कलर्स असतात आणि टर्शरी कलर्स असतात. आता हे सगळे कलर्स बनले कसे? पहिले असतात primary colours. Primary colours mix करून सेकंडरी कलर्स बनले. Primary plus secondary colours mix करून टर्शरी कलर्स बनले. ठीक आहे, असे असे करून कलर्स बनले. आता मी तुम्हाला चार्ट दाखवतो, बघा. आता ह्याच्यात स्पष्ट ट्रायंगलमध्ये एक क्लिअर इमेज आहे प्रॉपर कलर्सचा. आता इथे बघा, दिसतंय रेड, ब्लू, येलो, हे पहिले कलर्स आहेत तीन, म्हणजे हे झाले प्रायमरी कलर्स. पॅरट ग्रीन, ठीक आहे, हा झाला आपला पॅरट ग्रीन. तर तुम्ही पॅरट ग्रीन पण लिहू शकता. आता ब्लू आहे. Blue is dark colour, dark plus dark, दोन्ही पण डार्क कलर आहे. कलर्स नाही घ्यायचे ना, फक्त प्रायमरी कलर्स डायरेक्ट असणार.
इथे सोनलला आणलेलं आहे मी.
नारळ पाणी आहे हा.
हे बरोबर आहे ना?
मी आता घरी गेली आणि त्यात भरून आणलेलं आहे. आणि इथे बघू शकता स्टुडंट्सचा ड्रॉइंग क्लास चालू आहे.
साईज पाहिजे ना.
ड्रॉइंग क्लास नाही, त्यांचा कलर व्हील थिअरी चालू आहे, जे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की ह्याच्यावरच डिपेंड आहे तुमचं आउटफिट, ज्वेलरी तुम्ही कसे वेअर करणार, आउटफिट, परत तुमचा कूल टोन आहे, वॉर्म टोन आहे, मग कुठलं, मग अंडर टोन, मग डार्क सर्कल्स, हे सगळ्या गोष्टीचं डीप नॉलेज आहे.
कोणाचं तरी
त्याच्यामुळे कलर व्हील थिअरी खूप इम्पॉर्टंट प्ले करतं मेकअपमध्ये. तर त्याचाच सेशन आहे आजचा आणि आपले स्टुडंट्स करतात सगळे. ते लोक ट्राय करतात मिक्सअप करून, मग ते थोडीशी आयडिया मिळते. आपण इकडे सोनल मेकओव्हरमध्ये सगळं प्रॅक्टिकल घेतो, असंच नाही की सोनल तोंडाने बोलते आणि हे लोक ऐकतात. इथे सगळं प्रॅक्टिकलही आपण करून घेतो. सो संडे बॅचसुद्धा स्टार्ट होणार आहे. ज्यांना कोणाला संडे बॅचसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल, कॉन्टॅक्ट डिटेल्स मेन्शन केलेले आहेत, नक्की कॉन्टॅक्ट करा.
माझं रक्त बघू शकता.
काढले.
एवढं रक्त घेतलं बापरे. इथे बघू शकता आणि मला काहीच नाही झालं.
मला टेन्शन आलेलं.
मला टेन्शन आलं, काहीच नाही झालं. काढ मम्मी.
स्ट्रॉंग आहेस.
काहीच नाही झालं काहीच मला.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग आहे.
इकडे मी आफ्टर क्लास रेडी होऊन आलेली आणि मग सोनलने माझे रील्स काढले, कारण या साडीची ॲड करायची होती, तर ती झालेली आहे. छान वाटते साडी, याच्यामध्ये पण भरपूर कलर अवेलेबल आहेत. आणि मी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. आणि या हा व्लॉग I guess आपण इथेच एंड करूया, because खूप मोठा झाला आहे. संडे व्लॉग आणि मंडे व्लॉग एकत्र झाला आहे असं सीन आहे, कारण की आजचं वेगळं काही हॅपनिंग एवढं नव्हतं. कारण की काय जसं की म्हटलं, आमचे दिवस आजारपणातच चालले आहेत. सो आणि तरी आम्ही रोज ब्लॉग करतोय, तसाच सपोर्ट राहू द्या तुमचा प्लीज.
कधी होईल मी बरी
आणि सोनलसाठी प्रे करा की लवकर ती बरी होते.
अजून मी बरी नाही होते, किती दिवस झाले, मला आता कंटाळा आला यार.
सो काय काय लोकांनी सांगितलेलं कॉमेंटमध्ये नजर वगैरे काढा, तरी आता आम्ही ट्राय आता करू, कारण की अजून काढलंच नाही आम्ही.
मम्मी काढेल. एकदाच काढली, पण ती नॉर्मल वाली काढली.
नॉर्मल वाली डेंजर वाली काय असते?
आहे अजून दुसरे पण आहे.
मला नाही माहिती. तर चला, मी अशी दिसते कॉमेंट करून सांगा.
मस्तच दिसते साडी, सर्वांना जास्त आवडते.
येस, बट माझी पण तब्येत डाऊन आहे 2 दिवसापासून.
तिची पण तब्येत डाऊन आहे, म्हणजे असं वाटतंय खूप जास्त जोरात नजर लागली.
बट स्टील काम आहे, उठून रोज उभं राहावं लागतं मॉर्निंगला. असं नाही आहे की बोलून चालणार की मी झोपते, कारण की आपल्यावरती सगळे मग डिपेंड आहेत, बाकीचे स्टुडंट्स वगैरे पण बिचारे, रिस्पॉन्सिबिलिटी आहेत आपली.
रिस्पॉन्सिबिलिटीज तर ते पूर्ण करायचंच.
म्हणून आम्ही रिस्क नाही घेत. तर चला end करूया.
चला आता end
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चव्हाण सिस्टर्सला. भेटूया पुढच्या बाय.